तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजले बघा 7:15. आपण ब्लॉगिंगची सुरुवात केलेली आहे. आज तारीख आहे 24 फेब्रुवारी 2025. तर आजचा दिवस बघू कसा होतो इथे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला आता घरी चहा घेऊ, आंघोळ वगैरे करू आणि सीधा भेटतो तुम्हाला कामावर. सकाळ सकाळी चहा. बघू शकता मित्रांनो, इथं एक अपघात झाला बघा रात्री. हे ट्रक आहे ना, हे डायरेक्ट
इकडे कसं काय गेलो?
माहिती समजेल नाही काही, रात्री होईल ते ॲक्सिडेंट. बघू शकता मित्रांनो, खूप असा भयंकर झालेलं आहे काम सगळ्या गोष्टी.
राजूरला होतो.
तर मित्रांनो, करमाडला आलो होतो. हा संभाजीनगर टू जालना हायवे आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवू का? हे बघा, या रोडने तुम्ही कधी प्रवास केलेला आहे का मित्रांनो? कमेंट करून सांगा. तर समोरचे अपडेट कळवतो मी, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जालना भोकरदन रोडवर झालेला अपघात रात्री 11 वाजता. हे ट्रक दोन खंबे घेऊन, हे बघा खंबा डायरेक्ट खाली गेलेला आहे, बघू शकता. एक क्रेन आता काढायचं काम चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, चाललोय आता मी फिरत फिरत. ब्लॉग कसे वाटतात मित्रांनो तुम्हाला कमेंट करून सांगा. मोबाईल आपला हलका आहे मित्रांनो, भारी मोबाईल घ्यावा लागतो लवकर. आयफोन घेऊ का मित्रांनो, कमेंट करून सांगा बरं. आयफोन पण घेऊ शकतो मित्रांनो आपण, तुम्ही जर चांगला सपोर्ट दाखवला ना तर आयफोन सुद्धा लवकरात लवकर घेऊ शकतो आपण, पण ते तुमच्या सपोर्टवर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. तुम्ही सपोर्ट केला तर कोणतीही गोष्ट शक्य आहे, आणि तुम्ही सपोर्ट नाही केला तर 10 रुपयाचा चहा सुद्धा घेऊ शकत नाही मित्रांनो मी, एवढं लक्ष ठेवा. तर चला मी समोर अपडेट करतो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. गव्हर्नमेंटने रोड चांगले केले मित्रांनो, आता कुठेही जायला वेळ लागत नाही मित्रांनो. शिमटी रोड आहे मस्त, पण या शिमटी रस्त्याचा एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो, या रोडला ब्रेक येत नाही मित्रांनो पाहिजे तसं. तर चला भेटूया.